नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण दररोज GCC TBCसाठी लागणारे जे काही महत्त्वाचे व्हिडिओज आहेत, जसं स्टेटमेंट, लेटर यांची जे काही फॉर्मॅटिंग आहे ते, त्यानंतर इंग्लिश आणि मराठीसाठी लागणारे जे काही ऑब्जेक्टिव्ह आहेत, इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह, ते आपण आतापर्यंत पाहिलेले आहेत. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो सेटिंग संदर्भातलाच आहे, पण मराठी 30 WPM हा जो काही विषय आहे त्याच्यासाठी लागणारं जे काही स्टेटमेंट आहे त्या स्टेटमेंटची ही सेटिंगसाठी मी हा तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवत आहे. स्टेटमेंटच्या सेटिंगसाठीचा मी ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, पण तो इंग्लिश भाषेसाठी होता. मुलांच्या मला असं विचारणा होती की मराठीसाठी सुद्धा सेम सेटिंग असते का? तर हो, सेम असते, पण तसं सांगण्यापेक्षा आपण एक व्हिडिओ बनवूया हा विचाराने मी आपल्यासाठी मराठी हा स्टेटमेंटचा जो काही आहे तो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला एक स्क्रीनशॉट दाखवते, ज्या स्क्रीनशॉटमध्ये इंग्लिशचा जो काही स्टेटमेंट आहे, एक्सेलमध्ये आपण स्टेटमेंट टाईप करतो, त्या स्टेटमेंटची सेटिंगचा हा फॉर्मॅट आहे. हा जो फॉर्मॅट आहे ही JPG image आहे, ती मी आपल्या टेलिग्राम चॅनेलवर सुद्धा तुमच्यासाठी अपलोड करून घेईल. ॲक्च्युली मी माझ्या चॅनेलवर अगोदर जेव्हा अपलोड केलं होतं तेव्हा मी ते PDF फॉर्ममध्ये दिली होती आणि PDF फॉर्ममध्ये मुलांकडे ते डाउनलोड वगैरे होणं जरा प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं, म्हणून हे JPG format आहे, स्क्रीनशॉट आहे हा. आणि याच्यानुसार तुम्ही काय करू शकता, तुमच्या जे काही स्टेटमेंट आहे त्याची तुम्ही सेटिंग करू शकता. खूप सोपी असते, जशी english 30ची स्टेटमेंटची सेटिंग असते सेम एक्झॅक्टली सेम तशीच मराठी 30 WPMची स्टेटमेंटची सेटिंग असते. ओके, 40 जो आहे स्पीड त्याची सेटिंग वेगळी असते. मग वाटल्यास हा व्हिडिओ झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी जे आहे ते 40 मराठीसाठी जी काही स्टेटमेंट, त्यानंतर लेटर हे काही आहे त्यांची सेटिंग कशी असते हे सुद्धा मी तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड करेल. ओके, तर सुरुवातीला मी तुम्हाला सेटिंग दाखवून देते. ही जी आहे ती आपली मेन हेडिंग आहे. त्या हेडिंगला आपल्याला काय करावं लागतं, मर्ज अँड सेंटर अलाइनमेंट आणि बोल्ड आणि अंडरलाईन करावं लागतं. साईज आपल्याला कुठेही वाढवायची नसते, लक्षात ठेवा. त्यानंतर हा जो सिरियल नंबरचा कॉलम आहे त्याला आपल्याला काय करायचं असते, सेंटर अलाइनमेंट अप्लाय करायची असते. त्यानंतर ह्या ज्या हेडिंग आहेत इथे सगळं दिलेलं आहे. ह्या ज्या काही हेडिंग आहेत, select all heading and apply bold and centre alignment. आणि हे जे काही तीन गोष्टी आहेत त्यामध्ये select all value and apply right alignment. आणि मग नंतर पूर्ण टेबलला इथून सिलेक्ट करायचे आणि त्याला काय करायचे, ऑल बॉर्डर्स द्यायचे आहेत. ओके, अजून पण काही सेटिंग्स आहेत ज्या याच्या स्क्रीनशॉटमध्ये नाही आहेत, त्या मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवते. ओके, मग आपला जो काही फॉर्मॅट आहे मी ऑलरेडी इथे टाईप करून ठेवलेला आहे, जो तुमच्यासमोर आहे, जो तुमच्यासमोर आता दिसतोय. ओके, इथे मराठीचा एक तक्ता आहे म्हणजेच स्टेटमेंट, आणि तोच तक्ता मी ह्या बाजूला जे काही आहे ते मी टाईप करून घेतलेला आहे. लक्षात असू द्या, तुम्हाला साईज वाढवायची नाही आहे. ओके, ठीक आहे. पहिला स्टेटमेंटचा नियम एक लक्षात ठेवा. english 30 असू दे किंवा इंग्लिश 40 असू दे, मराठी 30 असू दे किंवा मराठी 40 असू दे, स्टेटमेंटची सुरुवात म्हणजे तक्त्याची सुरुवात जी काही आहे ती नेहमी B3 पासूनच होते. हे मात्र तुम्ही गाठ मारून ठेवा. B3च्या ऐवजी तुम्हाला कुठूनही सुरुवात करायची नाहीये. B3 पासून आपली हेडिंग स्टार्ट होते आणि B5 पासून तुमचा जो काही अनुक्रमांक किंवा तुम्ही सिरियल नंबर म्हणू शकता तो तुमचा चालू होतो. आणि 30 जो आहे, 30चा जो स्टेटमेंट आहे F हा जो कॉलम आहे तिथे तो संपतो. ओके, कळलं तुम्हाला? हां, तर मग आता मी इथे B3 मध्ये मी टाईप करून घेतलेला आहे जनाई मटेरियल सप्लायर्स विक्रीचा तक्ता. तक्ता म्हणजे स्टेटमेंट. अनुक्रमांक टाईप केलेले आहेत. आता अनुक्रमांक आणि इकडचे जे काही नंबर्स आहेत ते सगळे इंग्लिशमधून आहेत, ते बाकी सगळं मराठीमधून आहे. पण जेव्हा तुम्ही ISM मध्ये इंग्लिश टाईप करायला जाता तर कधी कधी काही काही सॉफ्टवेअर्समध्ये इंग्लिश टाईप होत नाही. मग आपल्याला काय करावं लागतं, कारण हे ऑलरेडी मी टाईप करून घेतलेले म्हणजे तो प्रॉब्लेम मला येणार नाही. पण जेव्हा तुम्ही टाईप करणार तर तुम्हाला तो प्रॉब्लेम हमखास येणार. तो म्हणजे काय की जेव्हा तुम्ही नंबर टाईप करणार मराठीमधून तर त्यावेळेला ते इंग्लिशमधून टाईप होणार नाही, कारण आता तर इथे तर इंग्लिशमधून आहेत. मग बरेचसे तुमचे स्टेटमेंट्स असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला इंग्लिशमधून नंबर्स टाईप करायला येतात ते. मग काय करायचं, तुमच्या कीबोर्डवर जे ISM चालू करत असताना आपण स्क्रोल लॉक हे बटन जे आहे ते आपण काय करतो, चालू करतो, तेव्हा आपला ISM चालू होतो. मग तेच स्क्रोल लॉक जे बटन आहे इंग्लिश नंबर लिहिण्यासाठी थोडा वेळासाठी स्क्रोल लॉक बटन काय करायचं, ऑफ करायचं, बंद करायचं. ओके, आणि एकदा तुमचे नंबर टाईप करून झाले की पुन्हा स्क्रोल लॉक चालू करायचं की तुम्ही तुमची मराठी टायपिंग ISM मध्ये टायपिंग चालू करू शकता. सेम तुम्हाला एक्झाममध्ये सुद्धा करायचं आहे. ओके, कळलं? त्यानंतर प्रत्येकामध्ये कॉमा तुम्हाला दिसत असेल तर कॉमा जो आहे मी तर म्हणेल तो तुम्ही कीबोर्डमधूनच टाईप करावा, कुठल्याही प्रकारची इकडे तुम्ही सेटिंगमध्ये जाऊ नका. लक्षात असू द्या, जेव्हा तुम्ही टाईप करत असता तेव्हाच तुम्हाला ते कॉमा वगैरे अगोदरच टाईप करून घ्यायचे आहेत. ओके, समजलं? ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या. आता आपण सेटिंगला सुरुवात करूया. सेटिंगला सुरुवात करण्या अगोदर म्हणजे केल्यानंतर कधीही जी हेडिंग आहे तिला सुरुवातीला कुठल्याही प्रकारची म्हणजे सेटिंग करायची नाही. हेडिंग जी आहे ती सगळ्यात शेवटी करायची आहे, म्हणजे टेबलला बॉर्डर दिल्याच्या नंतर.
अगोदर जर तुम्ही करता ते तर गडबड होणार, कारण माझे सुद्धा विद्यार्थी कधी कधी तसंच करतात, एवढं सांगून सुद्धा. ओके, तर तसं काही करू नका. हेडिंग जी आहे स्टेटमेंटची म्हणजे तक्त्याची, 30 असू दे 40 असू दे, सेम लक्षात असू द्या, शेवटीच करायची सगळं झाल्यानंतर. ओके, मग आता सुरुवातीला आपण काय करणार आहोत, जसं मी करते सेम तसंच करा तुम्ही. ओके, सुरुवातीला मी अनुक्रमांक जो लिहिलेला आहे मी त्याची थोडीशी साईज वाढवून घेते. त्यानंतर मालाचे नाव जे लिहिले, साईज मी इकडनं वाढवते, हां, कुठूनही मधून वगैरे सिलेक्ट नका करू, कॉलमच्या वरच जायचं आहे तुम्हाला, हां, इथून. नंतर सी हा जो कॉलम आहे ज्याच्यामध्ये मालाचे नाव असं लिहिलेलं आहे, मग मी त्याची सुद्धा थोडी साईज वाढवून घेते. ओके, लक्षात असू द्या, ह्या दोघांची साईज तुम्हाला सेपरेट वाढवायची, इंडिव्हिज्युअल. ओके, पण हे जे तीन आहेत, हे जे तीन कॉलम आहेत डी, ई आणि एफ, यांची आपल्याला एकत्र वाढवायचे. मग ते सिलेक्ट कसं करणार? सिलेक्ट करताना ही इथून हे असं सिलेक्ट नाही करायचे, कायम लक्षात ठेवा, नाहीतर मुलं आहेत ना हे इथून असं हे असं सिलेक्ट करतात ते, तर हे चुकीचं आहे. तुम्हाला सिलेक्ट करताना वरून हा बघा ॲरो आलेला आहे की नाही इथे, मग हा ॲरो असा सिलेक्ट करायचा आहे आणि मग ह्या तिघांना असं सिलेक्ट करायचंय आणि मग एकत्र यांची साईज जी आहे ती वाढवायची आहे. समजलं तुम्हाला? नसेल समजलं तर पुन्हा व्हिडिओ पॉज करून पुन्हा ऐका तुम्ही. ओके, त्यानंतर अनुक्रमांक आणि ह्याच्या काही हेडिंग्स आहेत यांना मी सिलेक्ट करणार. सिलेक्ट केल्यानंतर त्यांना मी बोल्ड करणार आणि बोल्ड केल्यानंतर मी त्यांना सेंटर अलाइनमेंट देणार. ओके, ही पहिली सेटिंग. त्यानंतर अनुक्रमांक मी सिलेक्ट करणार, सिलेक्ट केल्यानंतर त्याला जे आहे त्याला सुद्धा मी सेंटर अलाइनमेंट देणार, त्याला बोल्ड वगैरे करायचं नसतं. याच्याशी काही म्हणजे सेटिंगची करायची गरज नाहीये, कारण त्याला नॉर्मली लेफ्ट अलाइनमेंट ती बरोबर असते. त्यानंतर इकडचं जो आहे, हे जे काही आपण दिलेलं आहे, हे जे नंबर्स आहेत यांना सिलेक्ट करायचे आणि यांना काय करायचे, राईट अलाइनमेंट द्यायची. ओके, बस एवढीच सेटिंग आहे याच्यामध्ये. आणि मग पूर्ण टेबल सिलेक्ट करून बॉर्डर्समध्ये जायचे, इथे बॉर्डर्स असतात ते, त्या बॉर्डर्समध्ये जायचे आणि ऑल बॉर्डर्स द्यायचे. ओके, आता याच्यामध्ये बघा ऑल बॉर्डर दिल्यामुळे आपल्याकडे जे आहे ते हे सगळ्या लाईन्स ज्या आहेत ते सगळ्या एकदम व्यवस्थित आलेले आहेत. तुम्हाला दिसतात ते, जसं आपला इथे जो मॅटर आहे सेम तसाच मॅटर तुम्हाला इथे दिसतो. आता हे सगळं झाल्यानंतर आता आपण हेडिंग जी आहे त्याची आपण सेटिंग करणार. मग आपण हेडिंगला कुठे सिलेक्ट करणार, B3 पासून ते F3 पर्यंत सिलेक्ट करणार आणि इथे जाणार मर्ज अँड सेंटरमध्ये, इथे जाऊन त्याला मर्ज अँड सेंटर करणार, त्याला आपण बोल्ड करणार आणि त्याच्या खाली आपण अंडरलाईन देणार. बस एवढीच 30च्या स्टेटमेंटला सेटिंग आहे. आता मी तुम्हाला एवढं का सांगते की तुम्ही नंतर करा म्हणून, कधी कधी काय होतं माहितीये का, जर तुम्ही ही जी लाईन आहे म्हणजे हा जो हेडिंग आहे, ही जी हेडिंग आहे ही जर तुम्ही सुरुवातीलाच मर्ज अँड सेंटर जर करता ते, तर हे बघा, हे जे दिसतंय ना, हे मला त्याची साईज वगैरे वाढवताना प्रॉब्लेम येतो. मी त्याची साईज जी आहे ह्या तिन्ही कॉलमची ती मला वाढवताना अडचणी येतात ते. आणि मग तुम्ही पुन्हा घाबरणार, हायपर होणार की अरे माझं होतच नाही आहे, होतच नाही आहे. पण मी जसं सांगितलं सेम तसं फॉलो करा, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि ही जी इमेज आहे हे बघा इथे दाखवलेले की नाही, याला आपण हेडिंगला वगैरे आपण काय केलं, सेंटर अलाइनमेंट दिलं आणि फक्त बोल्ड केलं. काहीही फरक नाही आहे इंग्लिशच्या स्टेटमेंटमध्ये आणि मराठीच्या स्टेटमेंटमध्ये, ॲज it is आहे, जसा इंग्लिशचा आहे तसाच मराठीचा आहे. ही जी इमेज आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनेलला अपलोड करते, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्हाला जी सेटिंग आहे ती तुमच्या नजरेसमोर राहील. ओके, आणि त्याच्यानंतर हे जे आहे ते तुम्हाला कळालंच असेल, नसेल समजलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ रिवाइंड करून तुम्ही पुन्हा एकदा पाहून घ्या, नक्की समजेल. आणि तरी पण काही अडचण जर असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत जर असेल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.